शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती, 1 कोटी शेतकऱ्यांची शेती जोडली जाणार तुमच्या आधार कार्डला. कापूस, सोयाबीन योजनेतून माहिती संकलन, शेतीची माहिती मिळणार. राज्यातील सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांच्या जमिनींना आता संबंधित जमीन मालकाचे आधार क्रमांक जोडले जाणार आहे. त्यामुळे एका शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन, कोणत्या गावात आहे, याची एकत्रित माहिती गोळा होणार आहे. यातून राज्यातील वहिवाटीखालील शेतीची माहिती गोळा होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारला धोरणांची आखणी, अंमलबजावणी तसेच शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी होणार आहे. गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांचा आधार क्रमांक तसेच संलग्न बँक खात्याचा तपशील स्वतंत्र पोर्टलवर अपलोड करण्यात येत आहे. या आधारची आता UIDAI कडूनही पडताळणी केली जाणार आहे. केवळ 2 हेक्टरसाठीच मदत मिळणार आहे. एखाद्या शेतकऱ्याने आपले आधार एका गावातील कापूस व सोयाबीन लावलेल्या शेतीला जोडले आणि तेच आधार दुसऱ्या गावातील शेतीला जोडल्यास या दोन्ही क्षेत्रांची नोंद होणार आहे. त्यामुळे या योजनेतील लाभाच्या निकषानुसार दोन्ही क्षेत्र 2 हेक्टरपेक्षा जास्त असल्यास त्याची माहिती मिळेल. यातून त्या शेतकऱ्याला केवळ 2 हेक्टरसाठीच मदत मिळणार आहे. मात्र दोन्ही क्षेत्रांत मिळून 2 हेक्टरचे निकष पूर्ण होत असल्यासही त्या शेतकऱ्याला मदत मिळणार आहे. त्यामुळे एकाच योजनेत दोनदा किंवा पूर्ण अनेकदा लाभ घेण्याच्या प्रकाराला आळा बसणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल सन्मान योजना. आधार क्रमांक जोडलेली शेतीची ही माहिती नमो किसान सन्मान योजनेच्या वायसीलाही जोडण्यात येणार आहे. त्यामुळे या योजनेत एकाच शेतकऱ्याला वेगवेगळ्या गावांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये मिळणार असलेली मदतही नाकारली जाणार आहे. ज्या शेतकऱ्याला सन्मान योजनेचा लाभ मिळत नाही, अशांनाही याचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या रिअल टाइम डेटाने सरकारला शेतकरी, त्याच्या नावावरील शेती, त्यातील पिके यांची माहिती मिळाल्याने त्यानुसार येणारे उत्पादन, त्यासंबंधीची धोरणे व अंमलबजावणी करणे सोपे होणार आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.